कुडाळ येथे महामार्गावर झालेल्या अपघातात सावंतवाडीतील जय अंबे स्वीट मार्टच्या रायका कुटुंबातील युवक रतन प्रकाश रायका पंचेचाळीस, मूळ राजस्थान, सध्या राहणार सावंतवाडी यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कुडाळ येथे घडली. दरम्यान यात अन्य तिघेजण जखमी झालेत. लादू रायका, साई परब आणि निलू अशी त्यांची नावं आहेत. ते निपाणी येथे जत्रेसाठी गेले होते. तेथून परतत असताना हा अपघात घडला. त्यांना अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलंय. तर रतन याचा मृतदेह कुडाळ येथे ठेवण्यात आला असून शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. काही वर्षांपूर्वी रतन यांच्या भावाचं इन्सुली घाटीत झालेल्या अपघातात निधन झालं होतं. त्यानंतर या कुटुंबावर दुसरा आघात झालाय. रतन हा इंजिनियर होता. राजस्थान येथे मायनिंग कंपनीत तो काम करत होता. काही दिवसांपूर्वी तो सावंतवाडीत आला होता. त्यानंतर निपाणी येथे जत्रा असल्यामुळे ते चौघे ते चौघेही इको गाडीनं सोमवारी सायंकाळी त्या ठिकाणी गेले होते. तिथून परतत असताना हा अपघात घडला. यावेळी नेमकी गाडी कोण चालवत होतं याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. याबाबतची माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून देण्यात आली. रतनच्या पश्चात पत्नी, वडील, आई आणि छोटी मुलगी असा परिवार आहे.